हो, बरोबर आहे ना, पन्नास कोटी रुपये टाकले.
नाही, हे काम सुरू नाही केले त्या बाबतीत आपण कितीदा नोटीस दिली, पीएमसी ला कितीदा दिली आणि आधी त्या ठेकेदाराला किती दिली?
टप्प्याटप्प्याने होतील. दोन वर्षाचा मुदत आहे त्या ह्याला टेंडरला.
दीड वर्षाची मुद्दत आहे साहेब, आपण सांगितलेलं आहे त्याच्यात. हे दिया काय दिलं, दोन वर्षाची मुद्दत आहे त्याच्यात.
हा, मग दोन वर्षाच आहे ना, अठरा महिने, दीड वर्ष आहे. मग
आता संपलं ना, बारा महिने तेरा महिने संपले, पाच महिने राहिलेले, पाच महिन्यात ते कोट्यवधीचे काम
काय कसं काय? ठीक आहे ना, होईल ना, होईल.
अंग काढून घेऊ नका साहेब तुम्ही.
अरे हो, शंभर टक्के होतील काम.
कधी होती सुरू, कधी करणार ते सांगा मला.
मग सुरू कसे? आम्ही आता चर्चा करतो, कॉन्ट्रॅक्टरला विनंती करतो.
नाही नाही, आता फोन लावा, आमच्या समोर फोन लावा, नागरिकांसमोर फोन लावा, ठेकेदाराला लावा, शहर अभियंता लावा.
तुमच्या समोर काय करायचं? तुमच्या समोर नाही.
ठेकेदारांनी प्रशासनाला विनंती करायला पाहिजे की प्रशासनाने ठेकेदाराला विनंती करायची?
तुम्हाला निवेदन द्या, फोटो घ्या तुम्ही आणि चालू.
फोटो नाही, आम्हाला फोटो नाही घ्यायचे.
हा,
फोटो फोटोसाठी आलो नाही आम्ही, आम्ही कामासाठी आलोय.
मग ठीक आहे, तुमचं मिळालं, मला समजलं कारण आहे तुमचं.
नाही, तुम्ही उत्तर द्या आम्हाला.
मग
आम्ही
निदान तुम्ही असं तरी
दिले ना उत्तर.
जाणार नाही इथून साहेब, जाणार नाही इथून,
जाणार नाही, काय
जाणार नाही साहेब आम्ही इथून.
तुम्ही उडवाउडवीची उत्तरं देताय साहेब.
दादागिरी आहे काय?
अठरा महिन्याची मुदत आहे, करू.
उडवा उडवीची काय? ह्याच्यात काय उडवा उडवी आहे?
मग
मग
सांगतोय काय मी तुम्हाला, लक्षात आलं का? दीडशे कोटीचा
लक्षात आलं तुम्ही तुम्ही काय म्हणताय की मी ठेकेदाराला विनंती करतो.
साहेब दमदाटी करू नका साहेब, तुम्ही नागरिकांना दमदाटी करू नका साहेब, दमदाटी नका काय साहेब, तुम्ही ते सांगा ना मला.
दमदाटीचा काय विषय? तू दमदाटी करायला लागलाय.
तुमची अडचण समजू शकतो मी, पण आम्हाला आम्ही टेक्निकल त्या बाबतीत आम्ही कुठे आहे, आम्ही ऐका ना साहेब, आम्ही चेंबर साधं चेंबर रिपेअर होत नाही, कचऱ्याच्या गाड्या येत नाही, तर ते जाऊ दे. आता ते मंजूर काम आहे, ते माझे नाहीये. आम्ही तरी वाट पाहत होतो, महिनाभर झाला आता.
तुम्ही पॅचिंग करून दिली.
तुम्ही ते सांगा ना मला. तुमची अडचण समजू शकतो मी, पण आम्हाला आम्ही टेक्निकल त्या बाबतीत आम्ही कुठे आहे, आम्ही ऐका ना साहेब, आम्ही चेंबर साधं चेंबर रिपेअर होत नाही, कचऱ्याच्या गाड्या येत नाही, तर ते जाऊ दे. आता ते मंजूर काम आहे.